मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. पहिला प्रश्न आहे की सातबारा उतारा आमच्या नावावर आहे, परंतु ताबा दुसऱ्या नातेवाईकाचा आहे तर काय करता येईल? हा प्रश्न किंवा ही परिस्थिती असण्याची दोन कारणे नक्कीच असू शकतात. पहिले कारण म्हणजे तुमच्या नातेवाईकांनी बेकायदेशीरपणे तुमच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलेले असेल आणि दुसरे कारण म्हणजे एकत्रीकरण योजना होत असताना अशी तफावत आपणास पाहावयास मिळते. जर एकत्रीकरण योजनेमध्ये अशी तफावत तुम्हाला दिसत असेल तर निश्चितच तुम्ही उपसंचालक भूमी अभिलेख यांच्याकडे तुमचा तक्रारी अर्ज दाखल करून दाद मागितली पाहिजे. एकत्रीकरण योजनेविरुद्ध दाद कशी मागावी, तक्रारी अर्ज कसा आणि कोठे करायचा, तसेच त्याची साधारण प्रोसिजर कशी चालते याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. एकत्रीकरण योजनेमध्ये जी चूक झालेली असते त्याच्याविरुद्ध चालणाऱ्या कायदेशीर कारवाईसाठीच्या माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. पहिल्या परिस्थितीबाबत विचार केला तर म्हणजेच जर तुमच्या नातेवाईकांनी तुमच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलेले असेल आणि त्याद्वारे त्यांचा त्या प्रॉपर्टीमध्ये बेकायदेशीर कब्जा असेल तर तुम्हाला असे अवैधरित्या केलेले अतिक्रमण काढून मिळण्यासाठी एक दावा दिवाणी कोर्टामध्ये दाखल करावा लागेल. या दाव्यामध्ये तुम्हाला कागदोपत्री पुराव्यानिशी हे दाखवावे लागेल की किती क्षेत्रामध्ये आणि कधीपासून आणि कोणत्या दिशेकडून अतिक्रमण झालेले आहे. जर तुम्हालाच या बाबतीत माहिती नसेल की किती क्षेत्रामध्ये अतिक्रमण झालेले आहे तर तुम्हाला कोर्टातर्फे कोर्ट कमिशन मोजणी करून घ्यावी लागेल. कोर्ट कमिशन मोजणी काय असते, ती कशासाठी नेमली जाते, तसेच कोर्ट कमिशन मोजणीची सर्वसाधारण प्रक्रिया कशी चालते याबाबत आपल्या चॅनेलवर अगोदरच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. कोर्ट कमिशन मोजणीच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. असा कोर्ट कमिशन मोजणीचा नकाशा कोर्टासमोर आला की त्यामध्ये अतिक्रमित क्षेत्र वेगळ्या रंगाने रंगवलेले आपणास आणि कोर्टासही दिसून येते आणि मग कोर्ट अशा अतिक्रमित क्षेत्राचा खुला कब्जा तुम्हाला देण्याबाबत आदेश नक्कीच करतात. आणखीन एक महत्त्वाची कायदेशीर बाब म्हणजे तुमच्या या प्रकरणामध्ये ॲडव्हर्स पोझिशन देखील पाहणे गरजेचे असते, कारण अतिक्रमण करणारी व्यक्ती कोर्टामध्ये हजर राहून तिचा कब्जा त्या प्रॉपर्टीमध्ये गेली बारा वर्षांपासून आहे असे सांगत असेल किंबहुना असे सिद्ध करण्याइतपत त्यांच्याकडे कागदोपत्री पुरावे किंवा साक्षीदार असतील तर ॲडव्हर्स पोझिशननुसार ते त्यांचा मालकी हक्कही तुमच्या जमिनीवर सांगू शकतात, किंबहुना तशी मागणी देखील कोर्टासमोर मागू शकतील. त्यामुळे असा दावा दाखल करत असताना आपल्या वकील साहेबांचा सल्ला निश्चित घ्या.
पुढचा प्रश्न आहे की आम्हाला नोटीस न देता सर्कल यांनी फेरफार मंजूर केलेला आहे, आता काय करायचे? बघा, कायद्यामधील एक साधारण प्रोसिजर तर अशी आहे की जर एखादा फेरफार मंजूर करण्याबाबत तलाठी यांच्याकडे अर्ज प्राप्त झाला की तलाठी यांनी त्या प्रॉपर्टीमधील सर्व सहहिस्सेदारांना त्या फेरफारवर त्यांची काही हरकत आहे का हे जाणून घेण्यासाठी नोटीस काढणे आवश्यक असते. तसेच अशी नोटीस आपली चावडी या सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर प्रदर्शित करणे देखील गरजेचे असते. परंतु अनेक वेळा अशी नोटीस हितसंबंधितांना न देता फेरफार मंजूर केला जातो आणि मग आता करायचे काय हा प्रश्न निश्चितच आपल्यासमोर उभा राहतो. मग नोटीस का काढली जात नाही तर यामध्ये अनेक वेळा जाणीवपूर्वक अशी नोटीस संबंधित महसुली अधिकारी स्वतःच्या स्वार्थासाठी काढतच नाहीत, तर कधीकधी अशी नोटीस चुकीच्या पत्त्यावर पाठवून कायद्यातील प्रक्रियेचे सोपस्कार पूर्ण केले जातात. हे देखील स्वतःच्या स्वार्थापोटीच केले जात आहे. मग असा फेरफार सर्कल यांनी मंजूर केला तर निश्चितच त्या फेरफार विरुद्ध तुम्हाला प्रांतसाहेब म्हणजेच एस डी ओ यांच्याकडे एक आर टी एस अपील दाखल करून झालेला फेरफार रद्द होऊन मिळावा अशी विनंती करावी लागेल. एखादा फेरफार रद्द करून घेण्यासाठी प्रांतसाहेबांच्याकडे अपील कसे करायचे, त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे जोडायची, तसेच या आर टी एस अपिलाची साधारण प्रक्रिया कशी चालते याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. आर टी एस अपिलाच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. परंतु या फेरफारबाबत तुम्हाला उशिरा कळाले असेल आणि तुम्हाला हे अपील दाखल करण्यास उशीर झालेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला अपिलासोबत एक उशीर माफी अर्ज कोर्टासमोर देणे आणि तो मंजूर करून घेणे आवश्यक राहील की जेणेकरून तुमचा उशीर माफी अर्ज मंजूर होऊन अपिलाचे कामकाज चालवले जाईल. परंतु जर तुमचा उशीर माफी अर्ज कोर्टाने नामंजूर केला तर मात्र उशीर माफी अर्ज आणि पर्यायाने अपील देखील नामंजूर केले जाते किंवा अपील कामकाजातून काढून टाकले जाते. आणि जर तुम्ही कायद्यामध्ये विहित मुदतीमध्ये फेरफार आव्हानित करत असाल तर मात्र तुमच्या अपिलाचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय केला जातो आणि झालेला फेरफार रद्द केला जातो. पुढचा प्रश्न आहे की एकत्र कुटुंब असताना काकांनी आणि वडिलांनी एकत्र जमीन खरेदी घेतली, परंतु काका एकुमे असल्याने त्यांनी त्यांच्या एकट्याच्या नावची नोंद करून घेतली, आता काय करायचे? बघा, हा जो संपूर्ण विषय आहे तो निश्चितच मालकी हक्काबाबतचा आहे आणि मालकी हक्काबाबत आपण दिवाणी न्यायालयामध्येच दाद मागतो. अनेक वेळा असेही पाहण्यात येते की कोर्टामध्ये तुम्हाला हे सिद्ध करावे लागते की ही प्रॉपर्टी घेण्यासाठी तुमच्या वडिलांनी देखील पैसे दिलेले होते. तुम्ही ज्यावेळेस मालकी हक्काच्या जाहीर ठरावाबाबतचा दावा दिवाणी कोर्टामध्ये दाखल करता त्यावेळेस आपण त्या प्रॉपर्टीचे मालक कसे आहोत किंवा आपल्याला त्या प्रॉपर्टीमध्ये मालकी हक्क कसा पोहोचतो हे देखील तुम्हाला नमूद करावे लागेल. आता तुम्हाला मालकी हक्क त्या प्रॉपर्टीमध्ये कसा येतो तर तुमच्या वडिलांनी देखील या खरेदीला पैसे दिलेले आहेत असे कागदोपत्री पुरावे किंवा एखादा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार तरी तुम्हाला द्यावा लागेल. आणि असे साक्षीदार कागदोपत्री पुरावे तुम्ही कोर्टासमोर सादर केले की कोर्ट त्या पुराव्यांच्या अनुषंगाने तुमच्या दाव्याचा न्यायनिर्णय करतात आणि तुमचा मालकी हक्क सिद्ध होत असेल तर कोर्ट तुम्हाला तुमचा मालकी हक्क ठरवून देखील देतात.
पुढील प्रश्न आहे की वाटपाच्या दाव्यामध्ये कोणकोणती कागदपत्रे दाखल करावी लागतात. बघा, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा असा आहे, कारण जरी वाटपाच्या दाव्यामध्ये तुम्हाला त्या प्रॉपर्टीमध्ये वारसा हक्काने येणारा हिस्सा महत्त्वाचा असेल तरी देखील तुमचे दाव्यामध्ये जे म्हणणे आहे त्याच्या पुष्ट्यर्थ किंवा त्याला कागदोपत्री पाठिंबा म्हणून कागदपत्रे जोडणे आवश्यक असते. मग ही जी कागदपत्रे असतात ती कागदपत्रे तुम्ही दाव्यामध्ये जी काही मांडणी केलेली आहे त्याच्या अनुषंगानेच कागदोपत्री पुरावे द्यावे लागतात. जसे की दाव्यामध्ये तुमचे म्हणणे असेल प्रॉपर्टी आजोबांपासून माझ्यापर्यंत वारसा हक्काने आलेली आहे, तर यासाठी तुमच्या आजोबांच्या नावे ती प्रॉपर्टी कशी आली त्याबाबतचे फेरफार जोडले पाहिजेत. म्हणजे जे तुम्ही दाव्यामध्ये कोर्टास उद्देशून सांगता त्या बाबतीतले कागदोपत्री पुरावे तुम्हाला जोडावे लागतील. यासोबतच काही कागदपत्रे अशीही असतात की जी कागदपत्रे जोडणे कायद्याने आवश्यक राहते आणि ही कागदपत्रे जोडत असताना एक कटाक्ष आपण ठेवला पाहिजे की ही कागदपत्रे तुम्ही दाखल करतानाच्या वेळेस तीन महिन्याच्या आतील असावी. तुम्हाला वाटपाच्या दाव्यामध्ये साधारणपणे त्या मिळकतीचे सातबारा उतारे जोडावे लागतील की ज्या मिळकतीमध्ये तुम्ही वाटप मागत आहात. त्याचप्रमाणे सातबारा उतार्यावरील आणि तुमच्या दाव्याशी निगडीत असणारे फेरफार देखील तुम्ही दाव्यासोबत दाखल केले पाहिजेत. त्याचबरोबर गरज वाटत असेल तर एकत्रीकरण योजनेचा उतारा, त्याचसोबत आवश्यकता वाटत असल्यास किंवा दाव्यामध्ये तुम्ही उल्लेख केलेला असेल तर फाळणी बारा, प्रॉपर्टी संदर्भाने एखादा खरेदी दस्त झालेला असेल तर त्या खरेदी दस्ताची सत्यप्रत, एखाद्या सहहिस्सेदाराचा मृत्यू झालेला असेल तर त्याचा मृत्यूचा दाखला अशी कागदपत्रे जोडणे आवश्यक असतात. थोडक्यात सांगायचे झाले तर तुम्ही तुमच्या दाव्यामध्ये जी दाद मागत आहात त्याच्या अनुषंगाने कागदपत्रे जोडणे आवश्यक असते आणि कागदपत्रे तुम्ही दाखल करण्याच्या तारखेच्या तीन महिन्यांच्या आतील असली पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.